राजं, आज तुम्ही मोहिमेवर निघालाय खरं, पण का कुणास ठाऊक माझा उजवा डोळा थोडासा फडफडतोय. काय म्हटलं, काय नसतं तसं? अहो नसतं तसं, पण आता मी तुमची अर्धांगिनी आहे आणि सगळेजण म्हणतात सूर्यासारखा तुला पती भेटलाय. मग कधी कधी मलाही वाटतं की माझ्या पतीला, माझ्या राजाला कुणाची नजर नको लागायला. अहो हे काय झालं तुमचं म्हणणं? तुम्ही नेहमी असंच म्हणत असता. आता यावेळेला काय मी तुमचं ऐकणार नाही बरं का. काहीही झालं तरी राजं लक्षात ठेवा, काहीही झालं तरी ही राणी आता तुम्हाला ऑर्डर सोडते. तुमचीच ऑर्डर मी किती ऐकायची हो राजे. आता यावेळेला मी सांगते तसंच होईल. तुम्ही आता मोहिमेवर निघालाच आहात, यावेळेला मात्र तुम्ही मोहिमेवरनं लवकर या. किती दिवस झालं आपण देवीच्या दर्शनाला गेलो नाही आणि देवीच्या दर्शनाला जायचंय, मुलांना घेऊन पण जायचंय आणि आपण दोघांनी जोडीनं पण जायचंय. अहो किती लढाया जिंकल्या राजे तुम्ही, किती मोठं यश संपादन केलं. अहो राजे, कुणालाही हेवा वाटेल अशी बुऱ्हाणपूरची लढाई. अहो 5 जण तुमच्या अंगावरती धावून आले होते, अंगरक्षक नसताना सुद्धा तुम्ही त्यांना कंठस्नान घातलं. मग आणि राजे, खरंच तुमचा घोडा किती चपळ आहे हो राजे. असं एवढा वेगवान घोडा तुमचा, तुम्ही कितीही वेगात असला तरी एका पायावरती कसा काय हो उभा करता, तो पण 180 अंशाच्या कोनामध्ये. काय बाई तुमचं म्हणावं तेवढं ऐकावं तेवढं नवलच आहे. आणि मग असं तुम्ही सगळं गुण करता आणि मग थोडीशी मला हुरहुर वाटते हो, थोडंसं वाटतं आता तुम्ही थोडं आमच्याकडं पण लक्ष द्यावं. आम्हाला पण आता देवदर्शनाला जायचं आहे. किती दिवस ठरवले राजे आपण, 2-3 वेळा मी तुम्हाला म्हणलं जायचं आहे आपण देवदर्शनाला, तुम्ही नुसतंच म्हणता ही मोहीम झाली की जाऊ, ती मोहीम झाली की जाऊ. आता तुम्ही किती मोहिमा जिंकल्या राजे. आणि साधी एक माझी छोटीशी मोहीम आहे, फक्त देवीच्या दर्शनाला जायचं. तुम्ही काय म्हणता आम्ही जाऊ, आम्ही नाही जाणार. मला पालखी मेना सगळं माहिती आहे, पण ह्या वेळेला मात्र मी तुम्हाला जोडीनं दोघांनी जायचं आहे आपण आणि मुलांना पण न्यायचं. आणि खरंच राजं, आता राजाराम पण पोरके झालेत आईवडिलाविणं, आणि त्यांनासुद्धा तुम्ही पोटच्या मुलासारखं जपता. त्यांना पण आपण घेऊन जायचं, सगळ्यांनीच आपण जायचं आणि एकदासं देवीचं दर्शन करून यायचं. राजे, तुम्ही दरवेळेला मोहिमेवर जाता, पण मला काहीच वाटत नाही एवढं. पण ह्या वेळेला मला थोडीशी चिंताच लागून राहिली. आणि काहीही करा पण काळजी घ्या बरं का, जबाबदारीनं जरा वागत जा. माझी जाऊनी तुम्हाला किती सांगितलंय, कुणावर विश्वास ठेवू नका, कुणाच्याबद्दल मनात काही आडी असेल तर त्याची शहानिशा करत जा. आणि किती वेळा तुम्हाला आबासाहेबांचं पण तुम्ही किती कौतुक करता, आबासाहेबांनी हे सांगितलं ते सांगितलं. मग आबासाहेब कसे त्यांच्यासारखाच दुसरा एखादा माणूस तयार करायचे आणि त्याला कपडे घालून इकडं तिकडं प्रति आबासाहेब म्हणून पाठवायचे, शत्रूच्या तावडीत तो निसटायचे. आणि तुम्ही का ठेवत नाही मग तुमच्यासारखाच दुसरा एखादा राजा? काय म्हणाला? आज तुला काय एवढं सुचते बोलायला? अहो सहज आलं माझ्या मनात, तेवढं पण तुम्ही ऐकून नाही घेणार का? मग काळजी वाटते. शेवटी राजा जरी तुम्ही असला तरी राजे तुम्ही स्वराज्यासाठी सगळ्यांचे राजे आहात. पण कधीतरी असा मनात विचार आणा की हो राजे, की मी तुमची पत्नी आहे आणि लाडकी पत्नी. सगळेजण म्हणतात एवढे संभाजी राजे कडक आहेत स्वभावानं, पण येसुबाई मात्र कशा निभावल्या काय माहीत. पण त्यांना कुठं माहीत आहे हो राजे, नवरा बायकोतल्या सगळ्या गोष्टी सांगायच्या असतात का? तुम्ही तुमचं मन एवढं कोमल मखमलीसारखं आहे, शरीर मात्र पोलादी आहे, पण मन तुमचं किती कोमल आहे. तुम्ही किती कविता छान करता. आणि आता ह्या मोहिमेवरनं आल्यानंतर मला एक छानशी कविता तुम्ही ऐकवायची आणि मी वाट बघेन तुमची बरं का. यावेळेला मात्र नीट काळजी घ्या आणि मोहिमेवरनं लवकर या. मी तुमची वाट बघते, मी तुमची वाट बघते.